आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे मंगळवार आणि उद्या आलेली आहे माघी गणेश जयंती. तर आपल्याला कापूरसोबत जाळायची आहे ही एक वस्तू. कठीणातील कठीण इच्छापूर्ती होईल आणि आपले अडकलेले कामे मार्गी लागतील. तर हिंदू दिनदर्शिकेनुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी पाळली जाते आणि ती विनायक चतुर्थी आणि वरद चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी विशेष भगवान गणेश आणि चंद्राची पूजा केली जाते. हे व्रत पाळण्या पाळणाऱ्याला नोकरी व्यवसाय संबंधित समस्या आहे किंवा इच्छापूर्ती आहे किंवा आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी देखील काही जण हे व्रत करत असतात. या व्रतामध्ये दानाचे महत्त्व खूप आहे. माघ महिन्यामुळे या चतुर्थीला दानाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी गणेशाला तिळाचे लाडू अर्पण केले जातात आणि त्यानंतर प्रसाद म्हणून वाटप केले जाते. तसेच मोदक देखील केले जातात. विधिवत आपण गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि आपण अन्नदान देखील करू शकतो. या दिवशी तिळापासून बनलेल्या वस्तूंचे दान करणे पुण्यकारक मानले जाते. तर आपल्याला तिलकुंद चतुर्थीच्या दिवशी सकाळी स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करावे. म्हणजे उद्या माघी गणेश जयंती आहे आणि वरद चतुर्थी देखील म्हटलं जातं. तर सकाळी स्नान करून यानंतर आपल्याला आसनावर बसून श्री गणेशाची पूजा करावी किंवा आपण पूजा करू शकतो. देवपूजा करून घ्यायची आहे. पूजाच्या वेळी श्री गणेशाला धूप, दीप, अगरबत्ती, फुले, तांदूळ, रांगोळी काढून आपण गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. पंचामृताने स्नान केल्यानंतर गणेशाला तीळ आणि गुळाच्या वस्तू अर्पण करा. पूजेच्या वेळी आपले तोंड पूर्व किंवा उत्तर दिशेकडे असायला पाहिजे, याची याची आपण काळजी घ्यायची आहे. पूजेनंतर ओम श्री गणेशाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा किंवा तुम्ही अथर्वशीर्षाचे पठण करू शकता. ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करू शकता. तर अशी आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची उद्या पूजा करून घ्यायची आहे. आपण गणपती बाप्पांना लाल फूल अर्पण करायला विसरायचे नाही. आपल्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर आपण सुपारीचा अभिषेक करून त्यांची विधिवत पूजा करायची आहे. तर सर्वात महत्त्वाचं, आपल्याला उद्या कापूरसोबत कोणत्या वस्तू जाळायच्या आहे, ते जाळल्याने काय होईल तर आपली कठीणातील कठीण इच्छापूर्ती होईल, आपले अडकलेले कामे मार्गी लागतील किंवा आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदत नसेल, मानसिक त्रास असेल किंवा व्यवसायात नोकरी संबंधित अडचणी येत असतील, अशा ज्या अडचणी आहे आपल्या इच्छा पूर्ण होत नाही, त्यासाठी आपण आवर्जून उद्या हा उपाय करायचा आहे. त्यासाठी सकाळी आपण गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. स्नान करून आपण ही पूजा केल्यानंतर गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. पंचामृताने, दुधाने किंवा पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुम्ही पाण्याने, शुद्ध प्यायच्या पाण्याने जर अभिषेक केला आणि ते तीर्थ आपण आपल्या मुलांना जर प्यायला दिले तर नक्कीच जे काही मुलांच्या समस्या आहे त्या दूर होतील आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होतील. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला उद्या संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. तर त्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांसमोर म्हणजे आपण जिथे अभिषेक केलेला आहे पाटावर, तिथे गणपती बाप्पांची पूजा केलेली आहे, तिथे समोर बसून आपल्याला आसन टाकून त्यावर बसायचं आहे. आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला भीमसेन कापूरचे दोन तीन वड्या, तो नसेल तर इतर कोणताही कापूर तुम्ही घेतला तरी चालेल. त्यावर आपल्याला पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर आपल्या मसाल्याच्या डब्यातली तुम्ही लाल मोहरी वापरली तरी चालेल. त्यावर आपल्याला लवंगाच्या तीन दोन तीन लवंग टाकायचे आहे. भीमसेन कापूर, पिवळी मोहरी आणि दोन तीन लवंग टाकून आपल्याला ह्या वस्तू एखाद्या मातीच्या पंतीमध्ये ठेवायच्या आहे आणि गणपती बाप्पांसमोर आपल्या इच्छा बोलायच्या आहे. अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. अथर्वशीर्ष येत नसेल तर तुम्ही ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मनामध्ये आपल्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहे त्या बोलायच्या आहे आणि ते आपण प्रज्वलित करायचं आहे आणि गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. आपल्या जे काही कठीणातील कठीण इच्छा आहे, आपल्या घरात अडकलेली कामे मार्ग लागत नसेल, महत्त्वाचे कामे असेल किंवा आपले इच्छापूर्ती होत नसेल, त्यासाठी आपल्याला उद्याही गणपती बाप्पांसमोर ह्या वस्तू जाळायच्या आहे. नक्कीच बघा तुमचे जे काही अडकलेले कामं आहे ते दूर होतील आणि आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल. प्रत्येक इच्छापूर्ती व्हायला मदत होईल. तुमच्या पतीची इच्छा असो, मुलाची असो किंवा तुमची स्वतःची असो, त्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतील. त्यासाठी उद्या संध्याकाळी प्रदोष टायमिंगला तुम्ही हा उपाय करायचा आहे. तुम्हाला संध्याकाळी शक्य नसेल तर तुम्ही सकाळी देवपूजा केल्यानंतर देखील हा उपाय करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला ह्या वस्तू आवश्यक आहे. पिवळी मोहरी नसेल तर मसाल्याच्या डब्यातली लाल मोहरी तुम्ही घेऊन भीमसेन कापूर आणि दोन तीन लवंग घेऊन ह्या वस्तू आपल्याला गणपती बाप्पांसमोर जाळायच्या आहे. बघा नक्कीच जे काही आपले प्रॉब्लेम आहे, कठीणातील कठीण इच्छापूर्ती आहे, त्या इच्छा पूर्ण होतील आणि आपल्या सर्व अडकलेले कामे पूर्ण होतील. आणि आपल्या मुलांना उद्या शक्य झालं तर गणपती अथर्वशीर्षाचं अकरा वेळेस पठण करायचं आहे. त्यांना जर येत नसेल तर तुम्ही वाचायचं आहे आणि त्यांना तुमच्या शेजारी बसवायचं आहे. असा हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. गणपती बाप्पा नक्कीच सर्व तुमचे अडचणी दूर करतील आणि इच्छापूर्ती देखील होईल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ते नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला देखील विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.